Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नोकरीचा दुरुपयोग करून दारू पिऊन सरकारी गाडी चालवत अपघात केल्याप्रकरणी मनमाड येथील आरपीएफ इन्स्पेक्टर यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्याची घटना मनमाड शहरात घडली आहे. दारू पिऊन बेजबाबदारपणे गाडी चालवत अपघात केल्यानंतर समोरच्या व्यक्तीलाच आपल्या पदाचा गैरवापर करत शिवीगाळ व धमकावल्याच्या प्रकरणी तसेच महिलांना देखील अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केल्याप्रकरणी संबंधित इन्स्पेक्टरवर गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेनं शहरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत सविस्तर घटना अशी की येथील आयसीओ डीपी भागात राहणारे अमोल दंडगव्हाळ हे त्यांच्या घरासमोर मोटारसायकल क्रमांक एम एच एक्केचाळीस एस बेचाळीस पस्तीसवर बत्तीस पंचेचाळीसवर आपल्या सात वर्षाच्या मुलीसोबत बसलेले होते. त्या ठिकाणी मनमाड रेल्वे जंक्शन स्थानकावरील आरपीएफ इन्स्पेक्टर संदीप कुमार सुदेश सिंग देसवाल हे सरकारी गाडी क्रमांक एम एच एक्केचाळीस ए एस अठ्ठ्याहत्तर एकसष्ट यांनी मागून येऊन गाडीला धडक दिली. या धडकेत गाडी पडली. यातून मी मुलीला वाचवले. देसवाल यांनी गाडीची खाली करून उलट मला शिवीगाळ करायला सुरुवात केली. हा सर्व प्रकार घरातील लोकांनी ऐकल्यानंतर ते बाहेर आले. देशवाल यांनी त्यांना देखील शिव्या देण्यास सुरुवात केली. घरातील महिलांना देखील त्यांनी शिवीगाळ केली. त्यानंतर स्थानिक नागरिकांनी त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी तुम्हाला माहिती नाही मी कोण आहे, माझी पोस्ट काय आहे, मी तेच कपडे काढून तुम्हाला मारझोड करत घेऊन जाईन असं उत्तर दिले. यानंतर दंडगव्हाळ यांनी मनमाड शहर पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली व भारतीय इन्स्पेक्टर संदीप देशवाल यांच्या विरोधात दारू पिऊन सरकारी गाडी बेजबाबदारपणे चालविल्याबद्दल तसेच शहरा घरातील महिलांना व लहान मुलीला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केल्याप्रकरणी विविध कलमान्वये फिर्याद दिली आहे. मनमाड शहर पोलिसांनी सुरुवातीला नेहमीप्रमाणे टाळाटाळ केली, मात्र घटनेची सत्यता व गांभीर्य बघून त्यांनी उशिरा आरपीएफ इन्स्पेक्टर संदीप देशवाल याच्या विरोधात गुन्हा नोंदवून घेताना पुढील तपास करत आहेत. अमोल दंडगव्हाळ तक्रारदार. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.